सर्व शेतकऱ्याला एकतीस मे दोन हजार चोवीस आज एकतीस मे उद्याचा एक, एक जून दोन दिवस तुम्हाला शेतातले काम करायला वेळ म्हणा एक जून एकतीस मे आणि एक जून आणि त्यांना म्हणा की एक, एक तारखेला तसं तर रात्री जेव्हा मुंबईला पाऊस सुरुवात होणार आहे दोनला जास्त राहील नाशिक मुंबई कोकणपट्टी राहील मात्र तीन जून तीन चार पाच सहा सात आठ सा, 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 नऊ दहा काय काही ठिकाणी वडे नाले वाटतील असा पाऊस पडणार आहे म्हणजे साहेब पेरणी त्याच्यात तुम्हाला सांगतो संभाजीनगर नगर, नगर जिल्हा नाशिक जिल्हा जळगाव जिल्हा धुळे जिल्हा बुलढाणा जालना जिल्हा परभणी बीड लातूर उस्मा सगळं उस, लातूर तर जास्त लातूर जिल्हा खूप पडण उस्मानाबाद नांदेड त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर नाशिक सगळीकडे तीन ते नऊ पाऊस पडणार आहे दररोज वेगवेगळं करणार आहे चांगला चांगला पडेल कसा आहे एकदम. इतका पाऊस पडेल लोकांच्या पेरण्या सुरू होतील हो का हो चांगलं आणि शेतकऱ्याला म्हणायचं जमिनीत एकीत ओल गेलं तर पेरून टाका एक इत ओल गेल की पेरून टाकायचं नेमका पाऊस मान्सून पूर्व पाऊस आहे का मान्सून मान्सूनचाच पाऊस आहे हा मान्सूनचाच